Now, Sheti Mahamandal has never been able to repay this loan because it was in loss. It did not have sufficient funds. Chief Secretary, who was the Revenue Secretary, and the then board of Sheti Mahamandal, we took
करण्यात येणार असून त्याद्वारे प्रशासन अधिक पारदर्शक होणार आहे. आतापर्यंत विभागाच्या संकेतस्थळांना ॲक्सेस दिलेला आहे. मी विभागीय आयुक्त कोकण सत्रे साहेबांना विनंती करते की त्यांनी डेव्हलपमेंट इन हाऊस NICच्या मदतीने करण्यात आलेली आहे.
सध्या 6 जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचा प्रत्येक एक तालुका याप्रमाणे निवड केली असून 6
till 1983, Sheti Mahamandal was running.
तहसील कार्यालयाची माहिती आहे, सर्व योजना आहेत. शिवाय आपण ज्या आणि मला वाटतं की या सर्व तालुक्यांची संकेतस्थळ विकसित झाल्यानंतर जनतेला याचा.
त्या एकत्रित स्वरूपामध्ये आजवर उपलब्ध नव्हत्या. उपलब्ध कायदेविषयक पुस्तके ॲक्ट वाईज.
अशा प्रकारचे अर्धन्यायिक जी प्रकरणे आहेत त्यांचा निपटारा दाखल झाल्यापासून एक वर्षामध्ये करणे ही अपवाद आहेत ह्याचे आणि ते अपवाद देखील मार्चपर्यंत राहणार नाही आणि होतील. आपल्याला SMS येतील, आपली केस कधी आहे वगैरे, तो अशा आणि आपला निकाल झालेला आहे की नाही तो
कारण अन्न कुठं जाते हे मलाच कळत नाही. आणि म्हणून या खात्याच्या.
या सूचना मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घालून आपलं भाषण संपवणार आहे. महसूल विभाग हा राज्य शासना.
महसूल परिषदेच्या निमित्ताने आपल्याच कामकाजाचा आढावा घ्यायचा, आपल्यासमोर काय आव्हान आहे त्या आव्हानांचं विवेचन करायचं.
So it is my proud privilege to announce that today Sheti Mahamandal is.
धन्यवाद सर. यानंतर डिजिटल महाराष्ट्र या प्रकल्पामध्ये.
मंडल अधिकारीपर्यंत वापरणे आवश्यक आहे, कारण की जो फेरफार नोंदी आहे त्यांचा जो मंजुरीचा कामकाज आहे, आपली जी कनेक्टिव्हिटी आहे ह्याचा सबलीकरण आवश्यक आहे, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण ऑपरेशन सुरू केले.